काल जो हल्ला झाला भयाड हल्ला झाला या तो अतिशय वेदनादायक आणि एक धक्का लागणारा हल्ला त्या ठिकाणी आहे तिथे पर्यटकांवर गोळीबार होणं ही सिक्युरिटी आणि पुलिसिंग किंवा मिलिटरीचे लोक जे होते ते त्या ठिकाणी ॲबसंट होते आणि आतंकवादी जे आले होते ते मिलिटरीच्या गणवेशामध्ये आलेले होते आणि त्याच्यामुळे पर्यटकांना पण लक्षात आलं नाही आणि एवढं मोठं कांड त्या ठिकाणी झालं खरं तीनशे सत्तर नोटबंदी आतंकवाद कमी करण्यासाठी या सगळ्या गोष्टींचं फेलियर इथं दिसतं आहे अमरावतीतले आपले जवळपास छत्तीसच्या वर लोकं तिथे आहेत आणि माझं त्यांच्यासोबत बोलणं झालं आहे ते आत्ता सुरक्षित आहेत मी कलेक्टरांना देखील या सगळ्या गोष्टी अवगत केलेल्या आहेत आणि ते जिथे राहत आहेत तिथे सेफ आहेत असंही त्या सगळ्या मंडळींनी मला सांगितलं तर माझ्या ऑफिसमधले सूर्यकांत बोबडे म्हणून होते ते देखील त्या सगळ्यांमध्ये सामील होते आणि आम्ही सरकारसोबत पण त्यांचं बोलणं करून दिलेलं आहे ते येतीलच पण ह्या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये धर्मभेद आणि जातीभेद न आणता जो टेररिस्ट असतो त्याची जात टेररिझमच असते त्याची जात दुसरी कोणची नसते आणि टेररिझम संपण्यासाठी जे काय करायला पाहिजे ते करायलाच पाहिजे आम्ही सरकारसोबत आहे इथे वादविवादाचा विषय नाही आहे आणि कोणीही याच्यामध्ये जातीभेद करू नये अशी पण विनंती आहे पण जे काय वाद झालं ते धक्कादायक झालेलं आहे आणि याचा ता मोठा चटका सगळ्यांना लागलेला आहे